नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बाजारातल्या भावामागचं खरं सत्य काय आहे ना ते उघड करणार आहोत. अहो, गेल्या काही दिवसांपासून बाजारात जे काही घडतंय ना ते अजिबात सामान्य नाहीये. भाव इतके अचानक आणि अनपेक्षितपणे वाढलेत की अनेकांना त्यावर विश्वासच बसत नाहीये. चला तर मग या मोठ्या भाववाढीमागे नक्की काय कारणं आहेत आणि आपली विक्रीची रणनीती काय असायला पाहिजे हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, बाजारासमोरचा मोठा प्रश्न. या अनपेक्षित भाववाढीमुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एकच गोंधळ उडालाय, एक द्विधा मनस्थिती झालीय. ती नेमकी काय आहे तेच आपण आधी पाहूया.
जरा विचार करा, फक्त एका आठवड्यात 800, 900 आणि काही बाजारांमध्ये तर थेट 1000 रुपयांची वाढ झालीय. अहो, ही काही चेष्टेची गोष्ट नाहीये. ही एक अशी परिस्थिती आहे जी बाजारात काहीतरी मोठी उलथापालथ होत असल्याचे स्पष्ट संकेत देतीये आणि आपल्याला विचार करायला भाग पाडतीये.
आणि याच अनपेक्षित वाढीमुळे आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्नांचं काहूर माजलंय. सगळ्यात मोठा प्रश्न, आत्ता विकायचं का? थांबलो तर अजून फायदा होईल का? किंवा मग ती भीती, उद्या भाव पडले तर काय? आणि या सगळ्यावर कडी म्हणजे सरकार काहीतरी निर्णय घेईल का? म्हणूनच आजचं हे विश्लेषण घाईघाईने निर्णय घेण्यासाठी नाहीये, तर प्रत्येक गोष्ट शांतपणे समजून घेऊन एक योग्य निर्णय कसा घ्यायचा यासाठी आहे.
आता दुसरा मुद्दा, हे भाव नक्की का वाढत आहेत? ही वाढ काही अचानक झालेली नाही. चला जरा भूतकाळ आणि वर्तमानकाळ यांना जोडून पाहूया, म्हणजे यामागची खरी कारणं आपल्या लक्षात येतील.
मित्रांनो, थोडंसं मागे जाऊया. साधारण 8-9 दिवसांपूर्वीच आपण एक विश्लेषण केलं होतं, आठवतंय? त्यावेळी बाजारात शांतता होती. भाव होते 7,200, 7,300, फार फार तर 7,400. तेव्हा अनेकजण काय म्हणत होते, आता काही होणार नाही. पण आपण तेव्हाच सांगितलं होतं की बाजारात सुधारणा दिसतीये, मार्केटला एक भक्कम आधार आहे आणि मार्चपर्यंत आपल्याला चांगले भाव मिळू शकतात. आणि आज बघा, जे आपण मार्चसाठी अपेक्षित धरलं होतं ते जानेवारीतच आपल्या डोळ्यासमोर घडतंय. याचा सरळ सरळ अर्थ काय? ही दरवाढ अचानक नाही, तर तिची पायाभरणी आधीपासूनच सुरू होती.
आता हा मुद्दा फार महत्वाचा आहे, नीट लक्ष द्या. एका आठवड्यात 800 ते 1000 रुपयांची वाढ होणं ही गोष्ट सामान्य परिस्थितीत कधीही होत नाही. सामान्य बाजार कसा चालतो, 50-100 रुपये वाढतात, थोडी खरेदी विक्री होते. पण इथे जे झालंय ना ते पूर्णपणे वेगळंय. व्यापारी घाईत आहेत, खरेदीचा जोर वाढलाय, बाजारात अक्षरशः माल शोधला जातोय. याचा एक आणि एकच स्पष्ट अर्थ आहे, बाजाराला मालाची टंचाई जाणवायला लागलीय. हे वाक्य लक्षात ठेवा, भाव तेव्हाच उडतात जेव्हा बाजाराला वाटतं की माल कमी पडणार आहे.
आपले अनेक शेतकरी बांधव म्हणतात की हे सगळं व्यापाऱ्यांनी मिळून केलंय. पण मित्रांनो, आपण वास्तव समजून घेतलं पाहिजे. जर हे फक्त स्थानिक व्यापाऱ्यांचं कारस्थान असतं ना, तर ही वाढ 100-200 रुपयांवरच थांबली असती. जेव्हा भाव थेट 800 ते 1000 वाढतात, तेव्हा त्यामागे केवळ स्थानिक डावपेच नसतात, तर त्यामागे खरी मोठ्या प्रमाणावर असलेली मागणी असते. आणि ही मागणी फक्त आपल्या राज्यातून किंवा देशातून नाही, तर ती थेट जागतिक बाजारातून येते. तर मग आता तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, जागतिक पुरवठ्याची कहाणी. आपल्या स्थानिक बाजारावर आंतरराष्ट्रीय घडामोडींचा कसा परिणाम होतोय हे समजून घेतल्याशिवाय आपल्याला पूर्ण चित्र कधीच दिसणार नाही. मग जागतिक पुरवठा कमी का झालाय? याचं कारण म्हणजे जगातले 4 प्रमुख निर्यात करणारे देश एकाच वेळी अडचणीत आले आहेत. मलावीमध्ये पावसामुळे उत्पादन घटलंय, टांझानियामध्ये त्यांचा देशांतर्गत मालाचा वापर वाढलाय, त्यामुळे निर्यातीसाठी माल कमी उरलाय. मोझांबिकचा जुना साठा संपत आलाय आणि नवीन हंगामही कमजोर दिसतोय. आणि त्याचवेळी म्यानमारमधून येणारा मालही कमी झाला आहे. आता बघा गंमत, जेव्हा या चारही मोठ्या देशांमधून जागतिक पुरवठा कमी होतो, तेव्हा आंतरराष्ट्रीय खरेदीदारांची नजर कुणाकडे वळणार? बरोबर, भारताकडे. आणि यामुळे भारतावरचा दबाव प्रचंड वाढतो. बाहेरचे खरेदीदार आणि मोठे व्यापारी थेट भारतात येऊन सौदे करतात, ज्यामुळे आपल्या स्थानिक बाजारात मालाची मागणी अचानक वाढते आणि भाव अक्षरशः रॉकेटसारखे वर जातात. सध्या आपण बाजारात जे काय पाहतोय त्यामागचं हेच सर्वात मोठं जागतिक कारण आहे.
आणि हे वाक्य बाजाराचं मानसशास्त्र अगदी अचूकपणे सांगतं. बाजारात भीती आणि लोभ या दोन्ही गोष्टी एकाच वेळी काम करतात. जेव्हा व्यापाऱ्यांना आणि खरेदीदारांना वाटायला लागतं की अरे माल संपणार आहे, तेव्हा मिळेल त्या भावात खरेदी करा अशी मानसिकता तयार होते. माल हातातून जाण्याची हीच भीती आणि जास्त नफा कमवण्याचा लोभ या दोन्ही भावनांमुळे भाव गगनाला भिडतात.
ठीक आहे, कारणं तर समजली, पण आता करायचं काय? चला, आता भावनेच्या भरात नाही तर डोक्याने विचार करून आपल्या विक्रीची एक हुशारीची योजना तयार करूया. आज बाजारात 8,300, 8,400, काही ठिकाणी तर 8,500 पर्यंत दर मिळत आहेत. आणि हो, भविष्यात भाव 8,800, 9,000 किंवा कदाचित 9,200 पर्यंतही जाऊ शकतात. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बाजार कधीच सरळ रेषेत वर जात नाही, त्यात चढ उतार हे ठरलेलेच आहेत. तर मग इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपला सगळा माल एकाच दमात विकायचा नाहीये. त्याऐवजी जोखीम कमी करण्यासाठी आणि वेगवेगळ्या टप्प्यांवर नफा मिळवण्यासाठी आपण टप्प्याटप्प्याने विक्री करणार आहोत. यालाच रिस्क मॅनेजमेंट स्ट्रॅटेजी म्हणतात. यात आपण आपला माल 3 भागांमध्ये विकणार आहोत.
हे काही जुगार नाहीये, हा एक शुद्ध व्यावसायिक निर्णय आहे. ह्यामागचं गणित समजून घ्या. पहिला टप्पा, तुमच्या 40 ते 50% माल आत्ताच्या भावात विकून टाका. यातून काय होईल? तुमचा लागवडीचा खर्च निघेल, कर्ज असेल तर ते फेडता येईल आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्थिर व्हाल. दुसरा टप्पा, पुढचा 25 ते 30% माल फेब्रुवारीमध्ये विका. यातून तुम्हाला मध्यम स्तरावरचा फायदा निश्चित करता येईल. आणि तिसरा टप्पा, उरलेला 20 ते 25% माल मार्चसाठी ठेवा. यातून तुम्हाला कदाचित मिळणाऱ्या सर्वोच्च दरांचा फायदा घेता येईल. या पद्धतीने तुम्ही आधी तुमची गुंतवणूक सुरक्षित करता आणि मग जास्त परतावा मिळवण्याचं ध्येय ठेवता.
पण थांबा, या सगळ्यात एक मोठा धोका आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, आणि तो म्हणजे सरकारी हस्तक्षेपाचा धोका. एक गोष्ट कायम ध्यानात ठेवा, जर भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा म्हणजेच MSPपेक्षा खूप जास्त वाढले आणि मीडियामध्ये त्याची खूप चर्चा सुरू झाली, तर सरकार हस्तक्षेप करू शकतं. सरकार साठेबाजी रोखण्यासाठी स्टॉक लिमिट लावू शकतं, म्हणजे व्यापारी किती माल साठवू शकतात यावर मर्यादा घालू शकतं.
आणि अशा सरकारी घोषणेचा बाजारावर काय परिणाम होतो? व्यापारी खरेदीतून लगेच हात काढून घेतात. बाजारात जे लोभाचं वातावरण असतं ते क्षणात भीतीच्या वातावरणात बदलतं आणि याचा परिणाम, जे भाव वर जात होते ते अचानक आणि वेगाने खाली कोसळू शकतात. म्हणूनच अतिलोभ बाळगणं हे धोकादायक ठरू शकतं.
चला तर मग आतापर्यंतच्या सगळ्या विश्लेषणाचा सार काढून एक अंतिम कृती योजना बनवूया.
तर मग आजचा निष्कर्ष काय? पहिली गोष्ट, ही दरवाढ खरी आहे, बनावट नाही आणि त्यामागे भक्कम जागतिक कारण आहेत. दुसरी गोष्ट, बाजार वर जाताना मध्येच थोडा खाली येऊ शकतो, त्याला करेक्शन म्हणतात, तेव्हा घाबरून जाऊ नका. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, टप्प्याटप्प्याने विक्री करण्याची योजना सर्वात हुशारीची आहे. ती तुमची जोखीम कमी करते आणि नफ्याची शक्यता वाढवते. आणि चौथी गोष्ट, सरकारी हस्तक्षेपाचा धोका खरा आहे, त्यामुळे अतिलोभ टाळा.
आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, माहितीच्या आधारावर घेतलेला निर्णय तुम्हाला सुरक्षित नफा मिळवून देतो, तर भावनेच्या भरात किंवा घाईघाईने घेतलेला निर्णय फक्त पश्चातापाला कारणीभूत ठरतो. ज्ञानच आपलं सर्वात मोठं शस्त्र आहे.
सध्याची बाजारातील परिस्थिती आणि जागतिक घटक पाहिले तर मार्चपर्यंत 9,000 ते 9,200 रुपयांचं लक्ष्य गाठण्याची दाट शक्यता आहे. हे एक तार्किक लक्ष्य आहे, पण लक्षात ठेवा, तिथपर्यंतचा प्रवास सरळ रेषेत नक्कीच नसेल. या विश्लेषणांनी तुम्हाला पुढे जाण्यासाठी एक दिशा नक्कीच दाखवली आहे. आता अंतिम प्रश्न तुमच्यासाठी आहे. ही विक्रीची रणनीती समजून घेतल्यानंतर तुम्ही तुमचा नफा सुरक्षित करणं आणि संभाव्य सर्वोच्च किंमत गाठण्याचं ध्येय ठेवणं यामध्ये संतुलन कसं साधणार आहात, याचा विचार प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या परिस्थितीनुसार करायचा आहे. जर हे विश्लेषण तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर कृपया लाईक करा, आपल्या इतर शेतकरी बांधवांसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुढच्या बाजार अपडेटमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.